नमस्कार माजी उपसभापती नरेंद्र गायकवाड बळीरामपूर सर्कल मधून जिल्हा परिषद सदस्यासाठी महायुतीकडून इच्छुक उमेदवार नमस्कार मी नरेंद्र प्रथम बळीरामपूर सर्कल मधील सर्व जनते असं दिपाळीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व जनतेला मी असं नम्र आवाहन करतो की आता जिल्हा परिषद ही बळीरामपूर सर्कल अनुसूचित जाती सर्वसाधारण सुटलेला आहे आणि मी माहिती इच्छुक उमेदवार आहे तरी सर्वांनी या ठिकाणी मला आशीर्वाद द्यावा दोन हजार सात ला मधून बहुजन समाज पार्टीचा उमेदवार होतो त्या काळामध्ये माझा दोनशे मत पराभव झाला होता त्यावेळेस नौखा मी उमेदवार होतो आता गेली सतरा अठरा वर्षापासून मी समाजकारणात त्रास करत आहे लोहापंचायत समितीला मी उपसभापती म्हणून अडीच वर्ष उपलब्ध काम केलं आदरणीय नांदेड जिल्ह्याचे लोकनेते माननीय प्रतापरावबाई चिखलीकर साहेब यांनी मला संधी दिली या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार म्हणजे आनंदराव भोंडारकर साहेब विधान परिषदचे सन्माननीय आमदार हेमंत पाटील यांनी मला यावेळेस जर ब्रहमपूर सर्कलमधून जर या वेळेस जर संधी दिली तर निश्चितच मी या ठिकाणी जनते सेवा करणार आहे माझी स्वतःची एक आटो संघटना आणि टॅक्सी संघटना असल्यामुळे मी त्या संघटनेचा महाराष्ट्राचा अध्यक्ष असल्यामुळं या मतदारसंघामध्ये अनेक माझ्या संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत आणि मी लोकल माझं सगळं बालपण या बलरामपूर मतदारसंघात गेले मध्ये गेलेलं आहे त्यामुळे माझे सगळे नाते गोते मित्र मंडळी आणि पक्षाचे लोक आहेत त्यामुळे निश्चितच यावेळेस जनतेने मला यावेळेस आशीर्वाद द्यावा आणि आपली जे कोणते कामं असतील आणि मी एक नवयोग कार्य आपल्या सगळ्याचा कार्यकर्ता आहे आपलं कधी जर कोणते जरी काम करतो मी रात्री अर्ध्या रात्री बारा वाजता आपलं काम करेच्या या ठिकाणी माझा उद्देश राहणार आहे आजपर्यंत मी काम करत आलो आणि याच्यानंतर आपण आशीर्वाद दिल्यानंतर मी कामं करत राहील राष्ट्रवादी आणि जवळपास माझं मतदारसंघामध्ये एक दौरा जवळपास पूर्ण मी केलेला आहे आणि प्रत्येक मायबाप जण जनतेच्या जाऊन मी सर्वांच्या आशीर्वाद गाठीभेटी घेतलेल्या आहेत प्रत्येक गावामध्ये कॉर्न सभा वगैरे आयोजित केली तिथे सरपंच उपसरपंच तंडामुती आदिशे चर्मन वगैरे जे जे काही आणि माझ्या संघटनेचे जे जे, जे काही माझ्या मित्रमंडळी प्रेम करणार होते या सर्वांनी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय हो तुम्ही माहिती घेऊन जर आलात तर शंभर की तुम्हाला आम्ही निवडून आणलो असं लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे आपण युवाखंडाचे आमदार केले जात तर आपल्याला हो आता चिकलीकर साहेबांनी मला कामाला लागल्यामुळे मी या ठिकाणी आलो हो चिकलीकर साहेबांना सांगल्यामुळे इथं आलो आणि पुन्हा या मतदारसंघाचे आदरणीय आमदार कोंडारकर साहेब असतील आदरणीय माझे आमदार मोहनान आंबडे असतील मी ह्याला जाऊन यायला बोलून आशीर्वाद घेऊन मी माझ्या कामाला लागलेला आहे जवळपास माझा एक दौरा मतदारसंघाचा पूर्ण झालेला आहे आणि इथल्या टोटल माहितीच्या नेत्याचा मला या ठिकाणी आशीर्वाद आहे